NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
गोवर्धन मित्र मंडळ गेली दहा वर्षापासून गोवर्धन अपार्टमेंट या ठिकाणी श्री गणेशाची स्थापना करत असून हिंदू संस्कृतीचे सण उत्सव एकत्रितपणे साजरा करत आहेत. गोवर्धन मित्र मंडळ गेली दहा वर्षापासून परिसरातील सर्व व्यापारी वर्ग, नागरिकांसह गणेश उत्सव मोठ्या आनंदामध्ये साजरा करत असतात. अहमदनगर शहरातील सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींच्या हस्ते येथील गणरायाची महाआरती करण्यात येते. भाजपचे ज्येष्ठ नेते वसंत लोढा व पी एस आय संजय चोरडिया यांच्या हस्ते श्री गणेशाची महाआरती करून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी अशोक शिंगवी, नंदनलाल बंब, महेश भळगट, मीना शिंगवी, अनिता बागा, पितळे काकू, पवार आत्या, सचिन चंगिडिया अध्यक्ष, प्रीतम भोगावत सेक्रेटरी, दीपक नहार खजिनदार, मंडळाचे पदाधिकारी सूरज गांधी, अजित शिंगवी, किशोर लुनिया, अक्षय गांधी, प्रवीण बडजाते, माया चेंगडिया, अर्पिता शिंगवी, लीला शीला गांधी, प्रिया नहार, अश्विनी भोगावत, स्नेहल गांधी, सर्व महिला मंडळ उपस्थित होते.
गोवर्धन अपार्टमेंटमधील गोवर्धन मित्र मंडळाच्या आजच्या आरतीला उपस्थित असलेले आमचे जवळचे मित्र संजयजी चोरडिया, ज्यांचं नेहमी आम्हाला मार्गदर्शन असतं असे अशोकजी शिंगवी, उपस्थित सर्व गोवर्धन मित्र मंडळाचे कार्यकर्ते बंधू आणि भगिनी, गोवर्धन अपार्टमेंटच्या या एक चांगला उपक्रम आपण गणेशोत्सवाच्या माध्यमातून या ठिकाणी साजरा करतात. लोकमान्य टिळकांनी हा उपक्रम याच्याकरताच केला की बुवा दहा दिवस आपल्या भागातले सर्व सर्वांनी एकत्रित येऊन या ठिकाणी गणेशोत्सव साजरा केला पाहिजे. वेगवेगळे छोटे मोठे कार्यक्रम ठेवून हा या उपक्रमात एक संघटितपणा निर्माण होतो आणि अशा पद्धतीचा एक चांगल्या प्रकारचं आपण या ठिकाणी गणेशोत्सव साजरा करतात. गोवर्धन, नाहीतर आपण पाहतो बाहेर पाहिलं तर मोठमोठे होर्डिंग, कर्कश आवाज, रस्त्यातनं चालताना पण फार अवघड परिस्थिती आहे आणि या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे आपण हा उपक्रम राबवतात. तेव्हा गोवर्धन मित्र मंडळाच्या सर्व सदस्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो आणि आपण या आरतीचा मान आज आम्हाला दिला त्याबद्दल आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.